नमस्कार, आज आपण करणार आहे शिदोरीतला कोरडा झुणका. तर भरपूर तेल भरपूर कांदा घालून करणार आहे. शिदोरीतला झुणका किंवा डोळं जेवणाला करत्यात, गारव्याला करत्यात किंवा आता आपण प्रवासाला गेले की त्याला पण करतात. थोडंसंच पाण्याचा हपका देऊन हे झुणका करायचं. ह्या झुणक्यात का नाही कांद्याचा भरपूर वापर करायचा, म्हणजे चवीला चांगला लागतो. आता ही 2 मोठं कांदा घेऊन का नाही बारीक चिरले ते. आता 2 पळी तेल घालायचं, तेल जरा जास्तच घालायचं. 1 चमचा मोहरी टाकायची फोडणीला, 1 चमचा जिरं, थोडासा चेचलेला लसूण टाकायचा, थोडासा कढीपत्ता टाकायचा. आता चिरलेला कांदा टाकायचा. कांदा भरपूर घालायचा, 2-4 कांदा चिरायचा. कांदा मंद आचेवर का नाही भाजून घ्यायचा. असा कोरडा झुणका करायला कांदा भरपूर घालायचा, नाही थोडा कांदा घातला का नाही मग असं गुटळ्या गुटळ्या झुणक्याच्या होत्या त्या. म्हणून कांदा असं घातला की फडफडी झुणका होते, म्हणून त्याला भरपूर कांदा घालायचा. आणि मोकळा मोकळा व्हायला का नाही तेल जरा जास्तच घाल. तेलात असा चांगला कांदा भाजून घ्यायचा. आता हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट आहे, हे मी 1-2 चमचे टाकणार आहे. आता तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असलं तर जास्त कमी करू शकता. आता एक अर्धा चमचा हळद टाकायची. आता थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची. चांगलं हे आता हलवून घ्यायचं. आता ह्याच्यात पीठ घालताना का नाही बेसनचं जाळ असू दे किंवा गॅस असू दे कमी करायचा. हरभऱ्या डाळीचं पीठ का नाही ह्याच्यात मावल तसंच घालत जायचं, थोडं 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 असं. आता हे पीठ घालायलो, ह्याच्यात गुठळ्या झाल्यात का बघा, अजिबात गुठळ्या होत नाही. आणि एक सारखं हलवत राहायचं, थोडं थोडं पीठ वरनं पेरायचं आणि एक सारखं हलवायचं. थोडासा पाण्याचा हपका द्यायचा न कळत. थोडंसं पीठ आपल्याला शिजायला पाहिजे. पाण्याचा हपका दिला की लगेच झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ वापलतंय. हे सगळा मी जाळ बाहेर वाढलाय, मंद का नाही आरावरची शिजून द्यायचं. तर थोडं आपण उघडून बघूया. थोडंसं आणि पाण्याचा हपका द्यायचा, कसा मोकळा मोकळा वाटतोय आणि असं वाकलून पण येतंय पीठ. आणि थोडं झाकून ठेवायचं. आता काढायचं आणि थोडंसं का नाही ह्याच्यावर आणि तेल सोडायचं, म्हणून ह्याला तेलातला मोकळा मोकळा झुणका म्हणतात. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्याला 2 चमचेच पाण्याचा हपका दिलाय, अजिबात पाणी घातलं नाही. आणि जास्त तेल जास्त कांदा घालून केलाय की ते मोकळा मोकळा झालाय. तुम्ही जर प्रवासाला निघाला किंवा डब्याला, हे 2-2 दिवस खराब होत नाही, का तर ह्याच्यात पाण्याचा वापर नाही. आता हे कसा मोकळा मोकळा झालाय बघा, गाठी नाहीत काय नाहीत.
आता तेलातला कोरडा झुणका झालाय, तर आता नुसता झुणका खाऊन चालेल, त्याच्याबरोबर कडक अशी भाकरी पाहिजे. तर आता कडक भाकरी करून दाखवतो. आणि कडक भाकरीशिवाय का नाही झुणक्याला चव येत नाही. अशी मिळमिळ मिळ का नाही असं मऊ भाकरी चांगली लागत नाही, म्हणून कडक भाकरी करायची. आता मी पीठ भाकरीसाठी मळून घेतोय. असं पातळ भाकरी थापून घ्यायची. त्याला वरनं पाणी लावून घ्यायचं असं. अशी पाठीमागनं भाकरी भाजून घ्यायची आणि खाली लावायची आरवडून. झुणक्याबरोबर भाकरी चांगली लागते चपातीपेक्षा. अशी पातळ भाकरी करून घ्यायची, कडक. जाड केली की नाही अशी मऊ पडत्या, म्हणून पातळ केली की कडक होत्या आणि झुणक्याबरोबर खायला पण चांगलं लागतं. आता हे 2 मुगाचं पापड भाजून घेऊया. असं जास्त सगळं पदार्थ करायचं आणि अशी दुरडी बांधायची. कोणाचा घराचा गारवा लग्नाचा असू दे किंवा लेकीच्या घरला जाताना अशा आमची आजी पहिला का नाही अशा दुरड्या बांधून द्यायची सगळं करून. भाकरीची चवडच्या चवड असायची. आता ही अशी दुरडी बांधून का नाही लेकीच्या घरला घेऊन जायचं असतंय. मी आता 4-5च भाकरी केल्या तर थोडा झुणका केला आहे. आता आमची आजी आम्ही चाललं का नाही तर आजी चवडच्या चवड भाकरी, वेगवेगळ्या चटण्या, लोणचं. पहिला काय घरचं झाडं आंब्याचे असायचे, भरपूर लोणचं असायचं. लोणचं, उसळी असं का नाही दुरडी गच्च भरून आम्ही जाताना द्यायची. त्यामुळं तिथं सासरी गेलं की संध्याकाळच्या स्वयंपाकाचं टेन्शन नसायचं, का तर आजीनं भरपूर दिलेलं असायचं.